ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागाव येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर नगर मुख्य रस्त्याची चाळण, लोकप्रतिनिधींचे अक्षम्य दुर्लक्ष. नागाव तालुका हातकणंगले येथील MIDC पहिला फाटा ते नागावला जोडणाऱ्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर नगर मुख्य रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. हा रस्ता पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गास मिळतो. नागाव येथून शिरोली औद्योगिक वसाहतीकडे जाण्यासाठी हा सर्वात जवळचा व सोयीचा रस्ता आहे.
20 वर्षापूर्वी 2002 साली नागावचे माजी सरपंच स्वर्गीय मारुती देवमाळी यांच्या काळात हा संपूर्ण रस्ता एकदाच डांबरीकरण झाला होता. त्यानंतर आजतागायत हा रस्ता एकदाही अखंडपणे पूर्ण झाला नाही. ऐन पावसाळ्यात या रस्त्यावर मोठमोठी दलदल निर्माण झाली आहे. बऱ्याच ठिकाणी रस्ता खचला आहे. तसेच रस्ता आखूड झाल्यामुळे दोन मोठी वाहने पास करताना मोठी अडचण निर्माण होत आहे. मोटरसायकल स्वारांना गाडी चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. यामुळे गाडी स्लिप होणं, अडकून पडणे अशा घटना वारंवार घडत आहेत. नागरिकांना, विद्यार्थ्यांना पायी चालणंही मुश्किल झालं आहे. एखाद्या दुर्गम भागातील जंगलात जाणाऱ्या रस्त्यासारखी अवस्था या रस्त्याची झाली आहे. या मार्च महिन्यापूर्वी आमदार अशोकराव माने व आमदार अमल महाडिक यांच्या प्रयत्नातून 10 लाखाचा फंड लावला आहे. याची वर्क ऑर्डर मार्चच्या अगोदर झाली आहे. पण कॉन्ट्रॅक्टरच्या मुजोरपणामुळे व बेजबाबदारपणामुळे हा रस्ता पावसाळ्यापूर्वी होऊ शकला नाही. या बाबीकडे गावातील लोकप्रतिनिधींनी सुद्धा सोयीस्कर कानाडोळा केला आहे. आता या प्रकरणात विद्यमान आमदार यांनी जातीने लक्ष घालून कॉन्ट्रॅक्टरला समज देऊन मंजूर रस्त्याचं काम लवकर सुरू करण्यास सांगावं व उर्वरित रस्त्याला सुद्धा निधी लावून नागरिकांची होणारी गैरसोय दूर करावी, अशी मागणी या भागातील रहिवाशांकडून जोर धरू लागली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.